सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंद चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. हातकणंगले मतदारसंघाचे आमदार राजीव बाबा आवळे यांनी पट्टणकडोली येथील सर्व गणेश मंडळांना भेट दिली. यावेळी पट्टणकडोलीतील कार्यकर्ते बाळासो मोठे, अनिल तोडकर, बाळू बच्चाई, उमेश गुरव, संजय पुजारी आदी उपस्थित होते. पट्टणकडोली येथील शिवप्रेमी क्रीडा मंडळ यांनी यावर्षी एक अंधश्रद्धा निर्मूलनवर सजीव देखावा खेळ लिंबाचा, अर्थात अंधश्रद्धा, सामाजिक बांधिलकी जपत आताची तरुण पिढी कशी अंधश्रद्धेला बळी पडते व कष्टाशिवाय पर्याय नाही हे विसरून गेलेल्या पिढीला समाज प्रबोधन यावरती हा देखावा करण्यात आला. पट्टणकडोली येथील नागरिकांनी हा देखावा पाहण्यासाठी तुफान गर्दी केली होती. तसेच हातकणंगलेचे आमदार राजीव बाबा आवळे यांनीही या मंडळाला भेट दिली. यावेळी आमदार आवळे यांनी सर्व कलाकारांचं कौतुक केलं. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सिद्धू बोरगावे.